Hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. दिवस आहे आज बुधवारचा आणि आत्ता दुपारी ब्लॉगला सुरुवात करते. दुपार म्हणजे कृष्णाची स्कूलही डन झाली आहे आणि येऊन जेवण करून तो झोपला आहे, तेव्हा मी ब्लॉगला सुरुवात करते. झालं असं, सकाळीच ब्लॉग स्टार्ट करायचा होता कारण आज जायचं आहे जळगावला. सो मी म्हटलं बॅग पॅकिंग वगैरे सर्व दाखवेल आणि सर्व शेअर करेल तुमच्यासोबत. पण आता झालं असं आहे, आमचं तिकीटही डन झालेलं आहे आणि आता ते तिकीट कॅन्सल नाही होणार, कारण आता रात्रीची गाडी आहे. सो तिकीट कॅन्सल नाही होणार. आणि तेवढ्यात स्कूलच्या ग्रुपवर मेसेज आला की दहा तारखेला कंपल्सरी स्कूलमध्ये हजर राहायचं आहे, कारण प्राईज डिस्ट्रीब्युशन आहे. तर त्यामुळे आता तिकीट झालेलं होतं तर तेही कॅन्सल करू शकत नव्हतो आणि तिकडेही अर्जंट काम आहे आमचं, म्हणूनच आम्ही जातो आहे. मग मी टीचरला भेटली स्कूलमध्ये जाऊन की असं असं आमचं काम आहे, सो तुम्ही मंडेला त्याचं प्राईज वगैरे काढून ठेवा जे ते. पण त्या बोलतात की त्याला जे आहे ते सेकंड प्राईज भेटणार आहे आणि त्यामुळे त्याला हजर राहावंच लागणार आहे, तर तुम्ही काहीतरी ॲडजस्ट करा आणि तुम्ही दुसऱ्या दिवशी जा, पण तुम्ही स्कूलमध्ये हजरच राहा. तर टीचरने असं सांगितल्यावर आपण पुढे काही बोलू शकत नाही. मग आता आमचं ॲडजस्टमेंट आम्हाला करावंच लागणार होतं. तर ज्या ठिकाणी मी दोन ते तीन दिवस राहणार होती तिथे मला आता उद्या रिटर्न यावं लागेल लगेच. सो आज रात्री आम्ही निघणार आणि उद्या तिथे दिवसभर कामं करून उद्या संध्याकाळी तिकडनं रिटर्न येणार. हे असं रुटीन राहणार आहे आता माझं. आणि बॅकपॅकिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा होता, पण आता एका दिवसाची काय बॅकपॅक करणार, ती जी माझी छोटी बॅग आहे तीच उचलणार आणि निघणार आम्ही. एका दिवसाचा ड्रेस घेणार आणि तिकडनं लगेच रिटर्न निघणार. तर ह्या अशा प्रवासामध्ये फक्त कृष्णाची आणि माझी परेशानी होणार आहे, कारण मनीषने ऑलरेडी तिकीट काढलेलं होतं, त्यांना रिटर्न यायचंच होतं उद्या, तर त्यांचं तिकीट आहे पण आमचं तिकीट नाही आहे. आणि आता ऐन वेळेला ट्रेनचं तिकीट म्हणजे खूप मुश्किल आहे. तर आता एखाद्या वेळेस ट्रॅव्हल्सच आम्हाला ट्रॅव्हलिंग करावे लागणार आहे. तर बघूया जसं होईल तसं तर तुमच्यासोबत शेअर करेलच मी.
आणि फायनली इथं रेडी होऊन आम्ही निघालो होतो. छोटी बॅग घेण्याचा प्लॅनिंग होता, पण मनीष बोलले की आपल्याला जर इन केस थंडी वगैरे नाही वाजली, स्वेटर काढून ठेवायचे तर ते बॅगेत ठेवू शकतो आणि ब्लँकेटही घ्यायचे तर ते त्या एवढ्याशा बॅगेत बसणार नाहीत, त्यामुळे मोठीच बॅग घे. आणि मग आम्ही मोठीच बॅग घेऊन निघालो. मनीषला ऑलरेडी ड्युटीहून यायला लेट झालं, पण आमची गाडीच लेट झालेली होती म्हणून आम्हाला काही लेट नाही झालं. ऑलरेडी आम्हाला स्टेशनवरच दोन तास बसावं लागलेलं आहे आणि खूप मोठी परेशानी आम्हाला झाली आहे. त्यानंतर सकाळी आम्ही फायनली घरी पोहोचलो. मम्मी इथे नाश्त्याची तयारी करत होती आणि माझी बहीणही नाश्ता बनवत होती. नाश्त्यामध्ये तिने पोहे, मेथीचा लाडू आणि पपई असा नाश्ता आमच्यासाठी रेडी केलेला होता आणि ते खूप खुश होते, पण थोडेसे नर्वसही होते की आम्ही लगेच संध्याकाळी रिटर्न होणार होतो, कारण प्लॅन ऑलरेडी तीन ते चार दिवसाचा होता राहण्याचा, पण ते अचानकच पूर्ण सर्कल फिरलं म्हणून मग ते खूप नस नर्वस झाले सर्वचे सर्व आणि सारखे म्हणत होते की थांब थांब म्हणून, पण नाही, तसं नाहीच झालं.
सो गाईज, आम्ही पोचलो आहे घरी आणि नाश्ता वगैरे करून आता आम्ही चाललो आहे मार्केटला. म्हणजे बँकेचं काम करते आधी आणि मग मार्केटला जाते. तर टाईम भेटला तर, बँकेच्या कामाला जास्त वेळ लागला तर मग मार्केटला नाही जाणार, कारण संध्याकाळी निघायचं आहे, टाईमही भेटला पाहिजे थोडासा. जेवण बाकी आहे, तिथून आल्यावर आम्ही जेवण वगैरे करू. आणि आता नाश्ता केला आहे फक्त. तर चला निघतो आता. माझी बहीण आणि मी आम्ही दोघं चाललो आहे. जसं जसं होईल तसं तुमच्यासोबत शेअर करेल.
आणि इथे आम्ही मार्केटला जाण्यासाठी निघालो होतो. आमच्यासोबत मनीषही होते, त्यांना पुढे जायचं होतं, त्यांचं थोडंसं काम होतं त्यामुळे ते पुढे गेले आणि माझं काम बँकेत होतं. सो आम्ही बँकेजवळ उतरलो आणि आम्ही आमचं काम करून पुढे मार्केटलाही गेलो. थोडीशी शॉपिंग माझी दरवेळेस असतेच. मी ठरवलेलं की नाही मला शॉपिंग करायची आणि हे घ्यायचं ते घ्यायचं, माझं ठरलेलंच असतं. मला शॉपिंग करायला खूप आवडतं.
गाईज, मार्केटमधून घरी आलो आहे, बरीचशी शॉपिंग केली आहे. आता मम्मीच्या हाताचं मस्त गरमागरम जेवण करते. अंडा करी बनवली आहे आणि गरमागरम अशी बाजरीची भाकरी आहे मस्त. स्वतः जेवण करतोय आम्ही.
आणि मम्मीने इथे मस्त जेवण बनवलेलं होतं. अंडा करी, बाजरीची भाकरी, उडदाचा पापड आणि कांदा. इतकं छान जेवण केलं मम्मीच्या हाताचं. थोडा वेळ लेटली आणि नंतर मग बॅग भरायला लागली. इकडनं जाताना बॅग पूर्ण खाली होती, पण तिकडून येताना बॅग इतकी फुल झाली माझी. माझी बॅग कधीच माझ्या घरून खाली येत नाही आणि नेहमीच मम्मी पप्पा त्यामध्ये काही ना काही भरून देत असतात आणि त्यात जास्त मोठी माझी शॉपिंग असते. फायनली आम्ही स्टॉपवर आलो. आमची ट्रॅव्हल येणार होती आणि ट्रॅव्हलचं बुकिंग आम्ही केलेलं होतं. मम्मीला आणि मला गप्पा मारायला वेळच नाही भेटला. माझी बहीण आणि मी आम्ही मार्केटला गेलो तेव्हा सतत गप्पाच मारत होतो, पण मम्मीला आणि मला वेळच नाही भेटला. त्यामुळे आम्ही स्टॉपवर बसून मस्त गप्पा मारत होतो आणि आमची ट्रॅव्हलही जवळपास अर्धा पाऊण तास लेट आली. त्यामुळे मग आमच्या खूप साऱ्या गप्पा झाल्या आणि तरी पण मन भरत नाही. कितीही गप्पा मारल्या, कितीही राहिलं माहेरी तरी मन हे भरतच नाही आणि माहेरची ओढ ही कायम सतवत असते. नकोसं वाटत होतं तिथून यायला, पण काय करणार, मजबुरी होती तर आम्हाला यावंच लागणार होतं. कारण स्कूलसोबत आपण काही जसं कॉम्प्रोमाइज नाही करू शकत आणि मला ते बिलकुल नाही आवडत. जर एकदा टीचरने आपल्याला सांगितलं आहे तर त्या गोष्टीसोबत व्यवस्थित राहिलं तरच ती लोकंही आपली रिस्पेक्ट करतात, आपण त्यांची केली तर. त्यामुळे मग आम्ही लगेचच रिटर्न आलो आणि इतकं सारं प्रेम इथं बाबूवर होत होतं, त्यांच्यासारखे डोळे भरून येत होते की तो जायला नको पाहिजे एका दिवसात. पण एनिवेज, इथं दोघं सासरा आणि जावई दोघांच्या गप्पा चाललेल्या होत्या. काय माहिती कुठल्या गप्पा चालल्या होत्या, पण मस्त गप्पा मारत होते दोघंजण केव्हाचे. आणि मग आम्ही इकडे गप्पा मारतोय तोपर्यंत इकडे बघा दोघं येऊन पाणीपुरी खात होते. माझं अचानक लक्ष गेलं आणि ती क्लिप मी रेकॉर्ड केली. फायनली आमची ट्रॅव्हल आली आणि आम्ही निघालो आमच्या पुढच्या प्रवासाला.
एक दिवसाचा प्रवास होता माहेरचा, पण खूप छान होता, आठवणीत नेहमी राहील असा होता. आणि असाही प्रवासाचा मला अनुभव घेऊन खूप मस्त वाटलं. खरंच खूप मस्त अनुभव होता हा एक दिवसीय प्रवास माहेरचा. तर एका ठिकाणी आमची ट्रॅव्हल थांबलेली होती, आम्ही तिथे जेवण वगैरे केलं, शेवभाजी चपाती खाल्ली. मम्मीनेही टिफिन बांधून दिलेला होता, तो पण आम्ही तिथेच संपवला आणि थोडंसं रिलॅक्स झालो खाली उतरून. आणि मग तसं तर मला ट्रॅव्हलपेक्षा ना ट्रेनचाच प्रवास खूप आवडतो आणि एकदम रिलॅक्स असतो, काहीच टेन्शन नसतं. इथे हे सारखं उठवत असतात झोपेतून, ट्रॅव्हल थांबली आहे जेवणाला, नाश्त्याला, हे रात्रभर यांचं ट्रॅव्हल्सवाल्यांचं चालू असतं, पण तेही आपल्याला फ्रेश करण्यासाठीच करत असतात. पण तरीही मला ट्रेनचा प्रवास खूप आवडतो आणि ट्रेन लवकरही पोहोचवते, चार ते पाच तासात ट्रेन पोहोचवून देते.
हे गाईज, तर फायनली आम्ही घरी पोहोचलो आहे आणि आज दिवसभर आम्ही झोपाच काढतो आहे, कारण आमची झोपच नाही आहे दोन दिवसापासून. परवा पण आमची ट्रेन जी आहे ती दोन तास लेट झाली आणि त्यामुळे आम्ही स्टेशनवरच बसून होतो. तर आम्हाला आम्ही ट्रेनमध्ये दीड ते पावणे दोनच्या आसपास बसलो, म्हणजे तोपर्यंत झोपेचं पूर्ण नुकसान झालेलं होतं आणि त्याच्यानंतर झोप लागायला वेळ लागते ट्रेनमध्येही. तर ट्रॅव्हलिंगमध्ये अशी पण झोप होतच नाही, तर झोपेचं पूर्ण नुकसान होतं दोन दिवसापासून. सो आज पूर्ण दिवसभर आम्ही झोप घेतली आहे. तरीही कृष्णाच्या स्कूलमध्ये प्रोग्राम होता म्हणून त्याला जावंच लागलं आणि तो घरी आल्यावर मग आम्ही आरामात झोप वगैरे घेतली. तर आत्ता मी व्लॉग एडिट करत होती, मी म्हटलं चला तुमच्याशी बोलून घेऊया आणि या व्लॉगलाही इथेच एंड करूया. तर असा हा एक दिवसाच्या प्रवासाचा अनुभव होता, खूपच मजा आली. आणि एक दिवसात तर कृष्णाने एवढ्या मस्त्या केल्या आणि मम्मीने त्यांचे कंटिन्युअसली फोन येत आहेत की तुम्ही एक दिवस आले आणि आम्हाला पूर्ण बोर होतं आहे आता, म्हणजे तुम्ही अजून राहायला पाहिजे होतं तीन ते चार दिवस. सो त्यांनाही तिकडे करमत नाही आहे आणि आमचंही तेच झालं आहे. पण काय करणार आता, स्कूल महत्त्वाची होती म्हणून आम्ही आलो रिटर्न. सो चला, असा हा व्हिडिओ जो तुम्हाला I hope की खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या आता नेहमीच्या रुटीनला लागावं लागेल. सो असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझा व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी भेटत जाईल. तर चला भेटते लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर. आणि हो, जळगावला गेल्यावर मला इतकं सुंदर गिफ्ट भेटलेलं आहे, ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी तो दाखवेल आणि मी खरंच खूप लकी आहे त्या गोष्टीसाठी असं मला वाटतं. तर जे असेल ते पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेल, त्यामुळे पुढचा व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. Bye bye.